गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी बनवत आहे भेंडी. प्रथम पहिली भेंडी सगळी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर अशी कट करून घ्यायची आणि तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी द्यायची, लसूण आणि वरतून थोडंसं खोबरं पण टाकलेलं आहे. आणि हे इकडे शेंगदाणे आहेत ना, एकदम असे जाडसर कुटून घालायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर लगेच झाकण नाही ठेवायचं, नाही तर मग एकदम भेंडी चिकट होते. मस्त जाड शेंगदाणे टाकून द्यायचे भेंडीमध्ये.